पालिकेचे नगरसेवक सुनील त्र्यंबके हे गणपतीपुळे येथून देवदर्शन करून परत येत असताना त्यांच्या वाहनाला दौंडच्या आसपास त्या ठिकाणी रस्त्यावर अपघात झाला आणि या अपघातामध्ये सुनील भाऊ आणि त्यांच्याबरोबर असलेले प्रेमलेश पासकंटी हे आणि अजून इतर सहकारी जखमी झाले आणि जखमी झाल्यानंतर त्यांना पहाटे तातडीने दौंड येथील खाजगी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना तातडीने रुबी हॉल येथे पुण्याला शिफ्ट केलं. आम्ही सर्वजण या ठिकाणी रुबी हॉलमध्ये पोहोचून सुनील भाऊ यांना प्रत्यक्ष भेटलेलो आहोत. डॉक्टरांनी चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही असं सांगितलेलं आहे. त्यांची प जी काही तब्येत आहे ती आता ठीक असून म्हणजे कुठल्याही प्रकारचा धोका त्यांच्या तब्येतीला नाही आहे असं डॉक्टरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच प्रभागातील सर्व नागरिकांच्या आशीर्वादामुळं आज सुनील भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी हे सुखरूपपणे या ठिकाणी या ठिकाणी उपचार घेत आहेत.